हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. सकाळपासून काय तुमच्या पूनम ताईचा व्हिडिओ नाही. आज जरा आराम केला भावा बहिणीनं, रात्रभर सांडग घालून घालून वैतागून गेली. सांडग हा तुमच्या दाजीला काय आराम नाही, काय नाही काय नाही.
तो केला आराम, आम्ही कशाचा आराम आहे आम्हाला.
आणि सांडग तयार रेडी झालेलं आहे, तर ऑर्डर साठी संपर्क नंबर दिलेला आहे. गावरान गावाकडचा गावरान मसाला, सांडगे, जवस चटणी, शेंगदाणा चटणी, कारळा चटणी. संपर्क नंबर दिलेला आहे अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी. दुसरा नंबर शहात्तर सहासष्ट साठ सत्तावीस शेहेचाळीस. दोन नंबर दिलेला आहे. तर तर चला सांडगा आताच पावसा पाण्याचं काढून ठेवलं. दाजी गेलता आज बाजार आणायला, बाजार आणला हा तालुक्याला.
तालुक्याला गेलतो, तालुक्याला
काल काय गडबडीत हीच नाही आणला भावा बहिणीनं, बाजार नाही आणला. ऊन पण होतं, कुरिअर पोचावलं आणि मग आलू भाजीपाल्याचा बाजार आणला नव्हता ना. तर सांडगं केल्या तर आताच काढून ठेवलं होतं सांडगं. ही घ्यावं घरात. तर बरंच सांडगं तोडल्यात आहे. शिवण्या पण आम्हाला रात्रभर आमच्या बरोबर जागी होती. काय दाखवते तुम्हाला सांडगं. हो चला घ्या घरात ही.
नाही पिशवी घेतो आम्ही.
मम्मी तुला आता सांगू करू.
हो का सांडगं आता पावसा पाण्याचं काय सांडगं करते. एक दर्गा अपूर्वा उचलल का,
पाऊस नाही येणार. काळा ढगात.
घे बरं. तर सांडग्याच्या ऑर्डरीसाठी आपलं काय कुरिअर राहिलं होतं तर तयार झालेलं आहे.
यायला.
सांडग्याच्या ऑर्डरी तयार झालेल्या आहे, तर म्हणजे सांडग्याची तयारी झालेली आहे. आता मसाला सांडगे बरेच काय काय हो का तुम्हाला दाखवते. सांडगे तयार झालेले तर हो का दाखवते तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने. एकच नंबर असे सांडगे, मटकीची डाळ आणि हरभऱ्याचा हरभऱ्याच्या डाळीचं सांडगे खायला ना एकच नंबर नादखुळा लागतात. होय
हा एकच नंबर म्हणजे बोलायचंच नाही बाबा,
हो फॅन लावा बाई, इथं गरम होत.
गरम होतंय का?
तर काल काय तो आपलं सकाळपासून काय तुमच्या पूनमताईने व्हिडिओ नाही टाकला, तर म्हणलं चला व्हिडिओ टाकावा. जरा आराम केला. जेवण सुद्धा मी चहा सुद्धा पिली नव्हती. कवा चार पाच वाजता मी चहा चहा सुद्धा नाही पिली. पाच वाजता मी जेवण केलंय. म्हणजे आज दिवसभर जरा आरामच घेतला. हो का सांडगे मागच्या कॅमेऱ्याने दाखवती. आणि खायला एकदम चवदार हिरव्या मिरचीचं सांडगं येतं, स्वादिष्ट सांडगं येतं. आणि तळून खायला बी तेवढं चवदार आणि कालवण पण तेवढं चवदार लागतं ह्याचं. दाखवते तुम्हाला.
आणि ह्या पावसाळ्यात आणि हिवाळ्यात तळून खायला तर जास्तच मजा येते. होय
हा
लय भारी सांडगं खायला मस्तपैकी कुरकुरीत लागतात.
एकदम भारी सांडगं झालेलं आहे आपलं.
आता अजून काय बनवायचे राहिलेत ना, आता आज संध्याकाळी परत जागरण आहे दादीचं.
आज नाही तर हो का ही सांडगं, हिरव्या मिरचीचं सांडगं इथं खायला एकदम टेस्टी चवदार.
ही.
तर ऑर्डरीसाठी आपल्या राहिल्या होत्या ना ऑर्डरी, सांडग्यासाठी राहिल्या त्या ऑर्डरी, त्याच्यामुळं रात्री जागरण करून सांडगे तयार केल्या ते हिरव्या मिरचीचं. एकदम छान लागतात खायला. एकदा ऑर्डर करून बघा तुम्ही कसं आहे, टेस्ट घेतल्याशिवाय कळणार नाही ना. एकदम भारी आहेत सांडगं. एवढं केलं तर बघा रात्री झणझणीत एकदम भारी खायला. तर कसे वाटतात सांडगे भाऊ बहिणींनो बघा. रात्री तयार केले तर या चार पाच किलो भरतील का? दिवसभर ऊन गावतं ना त्याला चांगलं. संध्याकाळचं केलं ना मग रात दिवसभर ऊन चांगलं भेटतं या. आणि दिवसा <clears throat> दिवसा करायचं म्हणलं ना टाइम लागतो ना करायला. ही लय चिंगूट काम असतं या सांडग्याचं. दिवसभर ऊन घावलं म्हणजे चांगलं वाळत्यात जरा. चला बाबा बहिणींना, आता हो का ही सांडग्याची पॅकिंग करायची आणि ज्या जे ऑर्डर आहे त्याला आहे ना सांडगं पाठवायच्या तर या ह्या ऑर्डर बरोबर मसाला सांडगं पॅकिंग करायला सुरू करणार आहे मी आता. कारण की काय ऑर्डर राहिल्या होत्या मागच्या टप्प्यातल्या, आपण म्हणजे ज्या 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 म्हणजे सांडगं जे तयार नव्हतं ना त्यांच्या ऑर्डर सांडग्यावाल्यांच्या आहे ना ऑर्डर आपल्याला पाठवायच्या ते. आणि येणाऱ्या जी ऑर्डर आहेत मसाल्याच्या त्या पण आपल्याला ही करायच्या. तर फटाफट ऑर्डर टाका. सांडगं ऑलरेडी तयार झालेले तर मस्तपैकी असं झणझणीत. आणि ऑर्डरसाठी संपर्क नंबर दिलेला आहे अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी, दुसरा नंबर शहात्तर सहासष्ट साठ सत्तावीस शेहेचाळीस. दोन्ही नंबरवर कोणत्या पण तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि झणझणीत गावाकडच्या झणझणीत मसाल्याची, सांडग्याची, चटण्यांचा आनंद तुम्ही घेऊ शकताय झणझणीत असा. तर चला, ही काय आता माझी तयारी चालली पॅकिंगची. तुमच्या दाजीलाच घेणार आहे मदतीला, जरा म्हणलं चला पॅकिंग करून घ्यायची ना त्याच्यामुळं. तर आता वजन करावे लागतं मला सांडग्याचं, किती किलो सांडगं केलं रात्री तुमच्या पूनम ताईने दाजीने बघू द्या. झणझणीत असं सांडगं केलेलं आहे. तर कालवण एकच नंबर होतं सांडग्यांचं. होय, काय म्हणता?
हा चला बाबा पण पॅकिंग करायची, राहिलेल्या ऑर्डरची आहे ना पॅकिंग करायची. त्याच्यामुळे आता ही सांडगं वाळलं चांगलं, खडंग वाळलं, ऊनच तसं आहे तर काय होय.
दिवसभर ऊन चांगलं गावतं ना त्याला, मग संध्याकाळचं केल्यावर.
हम्म
होय,
हा
तर आता मसाला बी घ्यावा लागेल खाली, शेंगदाण्याची चटणी. मी नंबर लिहून और आणि नीट व्यवस्थित ऍड्रेस लिहून द्या, म्हणजे चिपकावायला मला.
लगेच आधी आधी पॅकिंग करून घेऊ नाही.
हा, ही पॅकिंग करून घेऊ आधी.
हा
पिशव्या दे मला, कॅरी बॅग दिल्या अर्ध्या किलोच्या, एक किलोच्या.
मी काय दिले की सगळं केले. ती माया करते, तू तिकडे ती मशीन घेऊ खाली पॅकिंग करते तू. काय दिवसभर नुसतं झोपच लागायची बरं का, पण म्हणलं जर आता जर झोपलं तर मग कुठले कामच राहिले सगळे बघा. त्याच्यामुळं दाजी काय शक्यतो आराम करीत नाही.
काय पॅकिंग
तर पटापट ऑर्डर करा भावांनो बहिणींनो, पटापट. हा कुरकुर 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 लागतं नुसतं सांडगं खायला एकच नंबर. नाही विचार करता सांडगं बनवलं रात्री.
म्हणलं आला तरी म्हणलं घरात न्यायला येते याला.
हा
तर चला भाऊ बहिणींनो, उशीर न करता फटाफट ऑर्डर टाका. गावरान मसाला गावाकडचा झणझणीत झणझणीत सांडग आणि झणझणीत चटण्या, गावाकडच्या झणझणीत चटण्या खाण्याचा आनंद घ्या. नंबर तर दिलेलाच आहे ऑर्डर साठी तुम्हाला, त्यात तर काय वादच नाही.
आणि कसं आहे माहिती आहे का भावानं बहिणींनो, फक्त हे आता अजून एक दोन एक महिना पाऊस यायला चालू झाला मग नाही ना बनता ती, मग नाही.
परत वेळ निघून गेल्या मग नाही तुम उपयोग नाही. तुम्ही ऑर्डर जरी टाकली ना तरी काय उपयोग नाही.
हा हा
उन्हाळ्यातच फक्त तुम्ही ऑर्डर टाकू शकता. ह्याची मी काय करून नाही ठेवणार,
आपण माल एक्स्ट्रा बनवून ठेवणार नाही.
मला खायासाठी करून ठेवणार आहे मी.
चालू चालू मध्येच आपण बनवायचं आणि लगेच ऑर्डर करायची, बनवायचं आणि लगेच ऑर्डर करायची.
हा, कारण की मी लागल तसं आणून बनवून देते ना.
हा आपण काही एक्स्ट्रा माल आपण बनवून ठेवणार नाही, नाही काय नाही काय नाही. कारण काय झालंय माहिती का, की ऑर्डर्स तेवढे येतात आणि मग माग माल शिल्लक मटेरियल जी आहे ना, हे सांडगं चटण्या ही ती माग शिल्लक राहत नाही ना. आता तो का तो माल राहिला किती का आपला मसाला तो लगेच त्याच्या ऑर्डरीचा येऊन पडल्यात.
आता पाऊस आल्यावर बनवू पण शकत नाही ना चहा करबी मी.
हा
जरी बनवून ठेवायचं म्हणलं तरी पण प्रॉब्लेम येईल ना, पावसा पाण्याचा प्रॉब्लेम येतो ना बनवायला.
फक्त दोनच महिना तुम्हाला ज्याला बी ऑर्डर लागत असेल, ज्याला बी सांडगं लागत असेल, ज्यांना बी मसाला लागत असेल, चटण्या लागत असेल तर अजिबात गाळ पडू नका. कारण कसं असतं भावानं बहिणींनो की परत मिळणार नाही. ह्यो तुम्हाला माहिती आहे, फक्त उन्हाळ्यातच बिझनेस. सांडगं मसाला एकदा पाऊस चालू झाला ना की मग ही वाळत नाही. आता आताच तुम्ही बघितलं दोन दिवस आपल्याला लेट झाले का नाही ऑर्डरी, कारण सांडगं पाऊस त्याला ऊन लागत कडक, ताव मग वाळत्यात ना ते खडक.
आणि सांडग्याचा कसं आहे, पावसाळ्यात आणि हिवाळ्यासाठी आनंद घ्या सांडगे. होय, खाण्याची मजा इकडेच असते सांडग्याची, ती बी गावाकडलं गावरान खेड्यापाड्याचं, खेड्यापाड्याचंच ही सांडगं, ती बी आपलं घरगुती सांडगं आहे, हिरव्या मिरचीचं सांडगं एकच नंबर टेस्ट आहे, नाद नाही करायचा सांडग्याचा.
खाण्याची मज्जा वेगळीच असते.
आता ज्यांना बाबा बहिणीला आपण ऑर्डर पाठवल्यात त्यांना माहिती आहे. आता कसं आहे, ज्यांनी आता आतापर्यंत आपल्याकडे ऑर्डर केलेली नाही, पण नक्कीच ऑर्डर करा, घेऊन बघा एकदा, असं काय नाही, सॅम्पल बघा आणि नंतर परत ऑर्डर करा. होय,
हा, अर्धा किलोची ऑर्डर टाकून शॅम्पल घ्या
हा,
आणि परत ऑर्डर टाका मोठी.
आणि तसं काय नाही, आपण आहे ना आता बऱ्याच ऑर्डर आल्या आपल्याकडे सॅम्पलसाठी भरपूर, आपण म्हणजे असं दिलं आपण सांडगं मसाला ही ती दिल्यात आपण, पण त्यांनी परत मागे ऑर्डर दिलेले, त्यांना आवडला मसाला, सांडगे आवडल्या, चटणी आवडल्या, एकदम भारी. आणि कसं होतं माहिती आहे का भावानं बहिणीनो, आता या आपला घर हे घरगुती गावठी मसाला आहे, तुम्ही वर्षभर वापरू शकता डायरेक्ट. आता आपण बनवतो, तुमची पूनम ताई मसाला बनवून ठेवती, कारण पावसाळ्यात हिवाळ्यात काय मसाला परत बनवता येत नाही, कारण मिरच्या वाळत नाहीत ना, कसं बनवणार. मग ही डायरेक्ट आपल्याला वर्षभर वर्षभर जाईल ना असा मसाला डायरेक्ट बनवून ठेवती डायरेक्ट या या वर्षी डायरेक्ट पुढल्या वर्षीच मसाला. आणि मग आपला मसाला आता ह्या वेळेस काय आहे, आता मी चालू केलं आपल्याला मसाला तीच पुराणा सारखी ऑर्डरिंग, आणि मग ही सांडगं राहणार मसाला राहणार, तरी बी आपल्याला डोकं चालू नाही ना, आपल्याला स्वतःला मसाला दोन तीन किलो बनवून ठेवावा लागेल.
हा, मसाला मग आम्हाला बी लागेल की कालवण खायला.
<laughs> हा, आता सांडगं बी तुम्हाला सांगतो बाबा, म्हणजे आम्हाला बी बनवून ठेवावं लागते, नाही तर काय व्हायचं की आपल्यालाच नाही राहायचं.
मग काय
हा, गप कोणी बघता बघता पावसाळा जवळ येईन आणि आपल्यालाच राहायचं नाही.
राहू दे आपल्याला कालवण, हे राहू दे आपल्याला कालवण करायला.
हा, आता कारणाला ती परत अजून पडलं की अजून सांडगं बनवायचे राहिल्यात पावशेर बघ बरं, नाही तर बा बनवा आपलं एखादं भाजी, आजची भाजी सांडग्याची.
पावशेर बनवू.
पावसाचं नाही बसायचं काय. हम्म, कमी पडलं राहू दे, ठेवायचं तेवढं पॅकिंग करून घेऊ आता.
हे काय घ्यायचं पॅकिंग करून.
आता कसं आहे, राहिलेल्या पॅकिंगची तयारी आपल्याला आजच करून घ्यावं लागेल, कारण कसं आहे बाकीची कामं परत करता येतील. यात जर कामात दिवसभर जर गुतायचं म्हणलं ना भावानं बहिणं, मग जरा अवघड होते. होय हा, त्याची आता बघू आता जर वातावरण जर फ्रेश झालं तर सांडग्याचं आज नियोजन होईल. नाही फ्रेश वातावरण झालं, अचानक रात्री ठरलं आपलं, अचानकच ठरलं. बारा अकराच्या अकराच्या टायमिंगला नियोजन केलं भावानं बहिणं, दहा साडे दहा वाजले होते मला वाटतं, आणि मग हे सांडग्याचं नियोजन केलं. पण आता कसं आहे, पुरी ही ती सगळी असल्यामुळं उरकलं बघा, नाही तर मग तर काय आहे उरकलंच नसतं. बघून घ्या सांडग, नाद नाही करायचा सांडग्याचा. सांडग जवळून दाखवतो बघा ना बहिणी, बघा आता सांडग कुरकुरीत झालंय का नाही कुरकुरीत. तर नक्कीच ऑर्डर करा बाबा, ऑर्डर करा पटापट सांडग्याची, आणि याचा स्वाद घ्या सांडग्याचा. मशीन आणले म्हणून बरं झालं बाबा, म्हणून पॅकिंग पॅकिंगचं टेन्शनच गेलं. नाही तर तुम्हाला सांगतो इथं एक तास नाही, इथं एक तास नाही, असं करावं लागलं असतं आम्हाला, आहे का नाही. एकदम भारी पॅकिंग होती, कुठं लिकेज नाही राहत, कुठं काय नाही काय नाही काय नाही.
परत अजून एकदा भावानं बहिणी सांडगं दाखवतो तुम्हाला, बघा हो. कुरकुरीत मस्त पैकी असं सांडगं, स्वाद वेगळाच असतो त्याचा. पावसाळ्यात आता बी माणसं म्हणजे आता बी ह्या दिवसात बी खात्यात बरं का सांडगं, पण जास्त याची म्हणजे स्वाद कवा घेता येतो पावसाळ्यात, थंडीच्या दिवसात. आपलं भाजलं तव्यात कडाम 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 आपलं खाल्लं.
अर्ध्या अर्ध्या किलोच्या केल्या पेकिंग आणि एक किलोचे.
ती एका ताईंची एक किलो सांडगं आहेत ना, म्हणून ती एक किलो सांडगं केलं जाईल. चला नक्कीच ऑर्डर करा बाबा बहिण, जलद फटाफट. हा आता मस्त लय वाटतंय बाबा बहिण की कसं आहे, असं पॅकिंग करून ठेवा.